Olympic दोन हजार चोवीस या स्पर्धेला पॅरिस येथे सुरुवात झाली आहे. यामध्ये अनेक देशातील खेळाडूंनी भाग घेतला आहे. चला तर मग ऑलिम्पिकमधील शूटिंग या खेळाविषयी जाणून घेऊयात. कोणत्या देशाला किती पदक मिळाले आणि या स्पर्धेचे वेळापत्रक काय आहे? अठराशे शहाण्णवमध्ये आधुनिक खेळाची सुरुवात झाल्यापासून एकोणीसशे चार आणि एकोणीसशे अठ्ठावीस वगळता प्रत्येक आवृत्तीत शूटिंग या खेळाचा ऑलिम्पिकमध्ये सहभाग आहे. आधुनिक काळात ऑलिम्पिक नेमबाजीला बंदुकीच्या प्रकारानुसार तीन भागात विभागले गेले आहे. यामध्ये रायफल, पिस्तूल आणि शॉटगन यांचा समावेश आहे. रायफल आणि पिस्तूल या दोन खेळात स्पर्धक स्थिर लक्ष्यावर गोळीबार करतात आणि शॉटगन या खेळात स्पर्धक हलत्या वस्तूवर शूट करतात. पॅरिसमधील दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमधील नेमबाजी स्पर्धा सत्तावीस जुलै ते पाच ऑगस्ट या कालावधीत पार पडणार आहे. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या नेमबाजांची संख्या मागील गेम्समधील तीनशे साठ वरून तीनशे चाळीस पर्यंत कमी करण्यात आली आहे. तर पुरुष आणि महिलांमध्ये समान वाटप करण्यात आले आहे. याशिवाय ऑलिम्पिक नेमबाजी कार्यक्रमात नवीन अंतिम स्वरूप आणि मिश्र सांघिक स्कीटसह मिश्र सांघिक ट्रॅप स्पर्धेच्या बदलीसह अनेक महत्त्वपूर्ण बदल घडवून आणले आहेत. मनु भाकरने रविवारी पॅरिस दोन हजार चोवीस येथील महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल जिंकले आहे आणि ऑलिम्पिक नेमबाजी पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला बनून इतिहास रचला आहे. एकूणच हे भारताचे नेमबाजीतील पाचवे ऑलिम्पिक पदक होते आणि पॅरिस दोन हजार चोवीस मधील पहिले पदक होते. भारताने अथेन्स दोन हजार चार ते लंडन दोन हजार बारा पर्यंत सलग तीन ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी पदके जिंकली आहेत, परंतु पुढील दोन आवृत्तीमध्ये ते रिक्त राहिले. मनु भाकरने दोनशे एकवीस पॉईंट सात गुणासह आठ महिलांच्या अंतिम फेरीत तिसरे स्थान पटकावले. कोरिया प्रजासत्ताकच्या वो ये जिनने दोनशे त्रेचाळीस पॉईंट दोन या नवीन ऑलिम्पिक विक्रमासह सुवर्णपदक जिंकले आणि त्यानंतर ये जी किम हिने सुवर्णपदक फेरीत प्रवेश करण्यासाठी भाकरला मागे टाकले आणि दोनशे एक्केचाळीस पॉईंट तीनच्या अंतिम गुणासह रौप्य पदक जिंकले. पॅरिस येथे चालू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत शूटिंग या खेळात आतापर्यंत चायनाने दोन सुवर्णपदक जिंकले आहे. साऊथ कोरियाने एक सुवर्णपदक तर एक सिल्वर पदक जिंकले आहे. तर इटलीने एक सिल्वर आणि एक ब्रॉन्झ पदक जिंकले आहे. तर भारताने सुद्धा एक ब्रॉन्झ पदक जिंकत ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये आपले खाते उघडले आहे.